नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी सहज सोपे असे बनले जाणारे रव्याचे पापड. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल किती तिपटीने हे वि रव्याचे पापड फुलत आहेत. या पद्धतीनेच आपण सर्व पापड बनवणार आहोत. संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत recipe शेअर केलेली आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण recipe तुम्ही इथे पहा. एकदम कुरकुरीत असे हे पापड बनले जातात आणि खूप वेळ हे असेच कुरकुरीत राहतात. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा मी इथे बारीक रवा घेतलेला आहे आणि जी रेग्युलर आमटीसाठी आपण वाटी वापरतो त्याच वाटीने घेतलेला आहे. त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणी घालून घेतले. आता याला झाकण लावून छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं बारीक असं वाटलं गेलेलं आहे. मी याच्यामध्ये दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व पीठ एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर मी इथे थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून पुन्हा हे मिक्स पाणी या पिठामध्ये घातलेलं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ हे असंच व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर बघा तुम्ही इथे अगदी व्यवस्थित असं हे बनलं गेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर चिली फ्लेक्स घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वापरा. एक चमचा जिरे घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित असं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवून हे बाजूला ठेवायचं आहे. गॅसवरती एक पातेलं ठेवले आहे व त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालून पाणी छान गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण जी मोदक उकडायची चाळण असते ती ठेवून घ्यायची आहे. आता आपण पापड बनवायला घेऊया. तर झाकण काढून पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिश्रण फेटून घेऊया. आता हे पापड बनवण्यासाठी मी इथे अशा पोह्याच्या प्लेट वापरणार आहे. तुमच्याकडे जर छोटी छोटी ताटं असतील तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. दोन ते तीन प्लेट आपल्याला हे इथे लागणार आहे, कारण एकामध्ये आपण बॅटर न घालून पापड वाफवण्यासाठी ठेवल्यानंतर दुसरा आपल्याला प्लेट तयार करून ठेवायची आहे. तर इथे बघा थोडंसं पीठ या प्लेटमध्ये काढून व्यवस्थित असं ते सर्व बाजूला पसरून घ्यायचं आहे.
या पद्धतीने बघा अगदी एकसारखं असं हे बॅटर पसरलं गेलेलं आहे. आता इकडं हे प्लेट ह्या स्टीमरमध्ये ठेवायचे आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक तीस ते चाळीस सेकंदासाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. ठेवलेला पापड व्यवस्थित वाफेपर्यंत आपल्याला इकडं दुसरा पापड बनवून घ्यायचा आहे. तर पुन्हा चमच्याच्या साहाय्याने थोडंसं प्लेटमध्ये पीठ घालून व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा हा पापड वाफवला गेला आहे. आता हा बाजूला काढून दुसरी प्लेट आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. आता आपण काढलेली प्लेट ठेवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला हे प्लेट सोडायचे आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने त्याची कडा थोडीशी ओपन करून प्लेट पाण्यामध्येच ठेवून आपल्याला हा पापड अलगद असा बाजूला काढायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी एकही थेंब तेलाचा न वापरता आपण हे पापड बनवणार आहोत. अगदी पारदर्शक असा हा पापड बनला गेला आहे. आता एका प्लास्टिकवरती आपण हे पापड सुकायसाठी ठेवणार आहोत. तर पुन्हा एकदा इथे मी तुम्हाला पापड काढून दाखवते. तर चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा हा किंवा सुरीच्या साहाय्याने थोडीशी कडा ओपन करून आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व पापड अगदी व्यवस्थित असे हे बनवून घेतले आहेत. अजिबात हे पापड तुटत नाहीत किंवा खराब होत नाहीत. अगदी वर्षभरसाठी हे तुम्ही वापर वापरू शकता. अगदी जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तरीसुद्धा हे तुम्ही ट्रिक वापरून हे पापड बनवू शकता. मी दोन ते तीन दिवस व्यवस्थित असे हे कुरकुरीत उन्हामध्ये वाळवून घेतले आहेत आणि ते तुम्ही पाहू शकता काय सुरेख असे हे पापड बनले गेलेत. तर आता आपण थोडे पापड तळून पाहूया. गॅसवरती कढई ठेवून छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला हे पापड तेलामध्ये सोडायचे आहेत आणि तेलामध्ये पापड सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा पापड फुलला गेलेला आहे. पुन्हा एकदा आपण इथे पापड तळून पाहूया. तर पहा किती सुरेख आणि किती मस्त टिपटीने फुलणारे हे पापड आपले बनले गेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पापड बनवायचे आहेत जेणेकरून ते अगदी एकसारखे होतील आणि आपण याच्यासाठी कुठेही तेलाचा वापर करणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत असे हे पापड बनले गेले आहेत. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा व व्हिडिओ शेअर करा. recipe एकदा ही घरी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.